राज्य सरकारी कर्मचारी आणि निवृत्तीवेतनधारक कर्मचाऱ्यांसाठी आत्ताच्या घडीची अत्यंत महत्त्वाची आणि मोठी बातमी. सातव्या वेतन आयोगामध्ये तीन लाभांच्या सुधारित सेवांतर्गत आश्वासित प्रगती योजनेचा पहिला लाभ मंजूर करण्याबाबत अत्यंत महत्त्वाचा शासन आदेश निर्गमित. काय आहे बातमी जाणून घेण्यासाठी माझा हा व्हिडिओ पूर्ण पाहावा. व्हिडिओ आवडल्यास लाईक व शेअर करा. अद्याप माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसल्यास खाली लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनाला क्लिक करून माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून कर्मचारी आणि पेन्शनधारकांसाठीच्या महत्त्वपूर्ण आणि उपयुक्त बातम्या सर्वप्रथम आपणापर्यंत पोहोचतील. चला तर बघूयात हा महत्त्वाचा शासन आदेश. बघा मित्रांनो, सातवा वेतन आयोगामध्ये तीन लाभांच्या सुधारित सेवांतर्गत आश्वासित प्रगती योजनेचा पहिला लाभ मंजूर करण्याबाबत महाराष्ट्र शासन सामान्य प्रशासन विभाग, दिनांक 28 मे 2024. मित्रांनो, इथे संदर्भ दिलेला आहे, आपण बघूयात शासन आदेश. बघा मित्रांनो, वित्त विभागाच्या संदर्भ क्रमांक 3 येथील दिनांक 2 मार्च 2019च्या शासन निर्णयान्वये 10, 20 व 30 वर्षाच्या नियमित सेवेनंतरची तीन लाभांची सुधारित सेवांतर्गत आश्वासित प्रगती योजना ही दिनांक 1 जानेवारी 2016पासून लागू करण्यात आली आहे. वित्त विभागाच्या दिनांक 2 मार्च 2019च्या शासन निर्णयान्वये अधिकाऱ्यांना 10, 20 व 30 वर्षाच्या नियमित सेवेनंतर पहिला, दुसरा व तिसरा लाभ अनुज्ञेय करण्याची तरतूद आहे. उपरोक्त तरतुदीनुसार सामान्य प्रशासन विभागाच्या अधीनस्थ असलेल्या माहिती व जनसंपर्क महासंचालनालयातील आश्वासित प्रगती योजनेअंतर्गत त्यात नमूद केलेल्या अटी व शर्तीची पूर्तता करणाऱ्या वरिष्ठ सहाय्यक संचालक, जिल्हा माहिती अधिकारी, वरिष्ठ उपसंपादक माहिती संपर्क अधिकारी गट अ, तसेच सहाय्यक संचालक माहिती, माहिती अधिकार आणि अधिपरिरक्षक पुस्तके व प्रकाशने गट या संवर्गातील सोबतच्या यादीत परिशिष्ट अ व परिशिष्ट ब मध्ये नमूद केलेल्या अधिकाऱ्यांना तीन लाभांच्या सुधारित सेवांतर्गत आश्वासित प्रगती योजनेअंतर्गत लाभ मंजूर करण्यात येत आहे. मित्रांनो, येथे या पदावरची वेतनश्रेणी देण्यात आलेली आहे. तीन लाभांच्या सुधारित सेवांतर्गत आश्वासित प्रगती योजनेच्या लाभामुळे लाभ मंजूर करण्यात आलेल्या कर्मचाऱ्यांच्या जबाबदारी आणि कर्तव्यात वाढ होत नसली तरी नियमित पदोन्नतीप्रमाणे त्यांना वरिष्ठ पदाच्या वेतनश्रेणीत वेतन निश्चितीचा लाभ देण्यात येत असल्याने सदर वेतनश्रेणीत त्यांना भविष्यात नियमित पदोन्नती मिळाल्यावर पुन्हा वेतन निश्चितीचा लाभ देय होणार नाही. बघा मित्रांनो, या वरिष्ठ पदावरील अधिकाऱ्यांना आश्वासित प्रगती योजनेअंतर्गत पहिला लाभ देण्यात आलेला आहे. अपेक्षा करूयात मित्रांनो, इतरही विभागातील कर्मचाऱ्यांना लवकरच आश्वासित प्रगती योजनेअंतर्गत शासनाकडून अशाच प्रकारचा शासन निर्णय काढून त्यांना सुद्धा लाभ देण्यात यावा, जेणेकरून या योजनेपासून वंचित असणाऱ्या घटकांना या योजनेचा लाभ मिळेल. मित्रांनो, व्हिडिओ आपणास आवडला असेल आणि माहिती उपयुक्त वाटली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.